हॅलो.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय?
मी भांडूपवरून बोलते.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
हा, अनुभव आला कल्याणच्या मठातून ना यात्राला जातात अक्कलकोटला.
बरोबर, हां.
हा, तर मी दरवर्षी नाही जात, असे आधी मध्ये जाते. तर ह्या टायमाला मी बोलले ट्रेनने जाऊया आम्ही दोघच.
अच्छा, अच्छा.
तर हा 15 दिवस झाले तिकीट काढली होती, पण काय अजून कन्फर्म झाली नाही.
हां. हां, हां, हां.
स्वामींना सकाळी बोलले, 2-3 दिवस बोलले, स्वामी मला जायची इच्छा आहे, काय करू, काहीतरी करा, चमत्कार दाखवा, अशक्य शक्य करून दाखवा.
हां, हां. हां. हां, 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 हां.
माझे मिस्टर बोलले हो तिकीट नाही, नाही जायचं, तू तुझ्या बहिणी बरोबर जा. असे कल्याणच्या मठातून निघाल्यात आज गाड्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर तुझ्या बहिणी बरोबर जा. तर मी म्हणलं मला पण सुट्टी नाही, पैशाची काही जमवा जमव नाही, 4-5 दिवस लागतात ना तिकडे.
हो, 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 हो.
गाणगापूरला जातात, पंढरपूर, तुळजापूर एकदम करतात.
बरोबर, बरं.
तर म्हटलं मी गेल्या वर्षी आता आपण ट्रेनने जाऊया, ट्रेनने येऊ, दर्शन घेऊन अभिषेक वगैरे करून.
अच्छा. हां, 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 हां. हां, हां.
आज सकाळी कन्फर्म झाली तिकीट.
अरे वाह!
<laughs> स्वामींना सकाळीच बोललो, स्वामी मला थोडा तरी आराम भेटू द्या, त्याने मी जातो, मला अशी सुट्टी नाही भेटत.
बघा, बघा. हां, हां.
म्हणलो काहीतरी करा. मी खूप नाराज होते. त्याचे माझे मिस्टर बडबड बडबड करत.
आई गं!
अजूनच मला वाईट वाटलं, म्हणलं स्वामींच्या याला जायचं. मला खूप असा अनुभव येतात ताई, पण एकच अनुभव येत नाही का काय माहिती.
येईल, येईल. तो पण येईल. आता तुम्ही शेअर केला ना, नक्की येईल ताई हां.
हा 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 चला.
हां, मी शेअर करते.
हा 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 समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हा.